मुख्यमंत्री हे प्रचारासाठी भाजपचे मंत्री म्हणून नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून येणार आहे. सर्व जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी सोळा वर्षात आपला जो गगनभेदी जो आहे त्याला धडा शिकवला पाहिजे असं माझं मत आहे. मला एकच विनंती फक्त मुख्यमंत्र्याला आहे की जरा जनतेला सांगावं की याची भंडाऱ्याहून हकलपट्टी कशी केली, कशासाठी केली, काय केली, जरा हे जनतेला सांगितलं तर बरं होईल असं माझं मत आहे. म्हणून जसं याला भंडाऱ्याहून हाकललं तसं भुसावळमधून सुद्धा हाकला अशी विनंती माझी मुख्यमंत्र्यांना आहे. कारण यांनी भुसावळमध्ये फार दडपशाही माजवली आहे. मोठ्या प्रमाणात इथे गर्द, गांजा, चरस, अफीम जे मुंबईमध्ये विकलं जातं तसं सर्वात जास्त भुसावळमध्ये विकलं जातं आणि या सर्व गोष्टीमध्ये कोणाचे हात आहे हे हात जरा मुख्यमंत्र्यांनी तपासावे अशी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.